सर्वदा कुठल्याही कार्याची सुरुवात करताना आपण गणेशाला वंदन करतो आणि कुठलीही कला शिकत असताना आपण सरस्वतीचं पूजन करतो. काकांना विनंती करतो की आपण सरस्वती पूजन करून आपलं मार्गदर्शन द्यावं आणि त्यानंतर मग मुलांनाही दोन गाणी ऐकून शिकायला मिळेल.
आणि मंत्रोद्वाराद्वारे केलेली भगवंताची आराधना याच्यापेक्षा श्रेष्ठ आराधना कोणती असेल तर ती संगीताची आराधना आहे. आणि ती आराधना तुम्हाला संगीताचे असलेले आपले फार मोठे असलेले श्रद्धा स्थान भगवान शिवशंकराच्या सान्निध्यात आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. भावनिक नातं माझं आहे त्या ठिकाणी. माझे काका त्या ठिकाणी मुख्याध्यापक होते देव म्हणून काही काळ शाळेमध्ये. तर त्यावेळेला तुकारामजी कुरकुळे आमचे गायक असायचे. मला पेटी शिकायची खूप हौस, पण कोणी शिकवणार गावामध्ये नव्हतं. जसं आमच्या आता त्या पुरुषांनी सांगितलं किंवा आम्ही मुकलो त्या संगीताला, पण आता हे विद्यार्थ्यांना मुकू देऊ नका, त्यांना शिकवा. आणि एक सुवर्ण संधी या ठिकाणी आलेली आहे. खरोखर या तिघांचं मोठं कौतुक आहे की त्यांनी तुमचा शोध घेतला, या ठिकाणी आलं. काय असतं, कुठलंही एखादं कार्य जर उभं करायचं असेल ना, त्याला फाउंडेशन फार मजबूत लागतं आणि ते फाउंडेशन करण्यासाठी खूप कष्ट लागतात. तेवढे कष्ट यांनी घेतलेले, त्या कष्टाचं चीज आपण या ठिकाणी करणार आहात, याबद्दल मला मुळी शंका नाही आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या क्लासला शुभेच्छा देतो.